नमस्कार शेतकरी मित्रांनो, कालच्या बातमीमध्ये उपमुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मोठी अपडेट दिली आहे. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी अशी त्यांनी सांगितलेली आहे. ती कोणती बातमी आहे, त्या संबंधित कोणत्या असं भाववाढीचे संकेत दिलेले आहे किंवा या अचानक रातून किती भाव वाढणार आहे, सोयाबीनचे दहा हजार होणार आहे का कापूसाच्या पिकाचे पंधरा हजार भाव होणार आहे, त्या संबंधित संपूर्ण माहिती ही देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब यांनी उपमुख्यमंत्री साहेब यांनी चांगला जोरदार असा शेतकऱ्यांप्रती निर्णय घेतलेला आहे. तर तो कोणता निर्णय आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून आपल्याला सर्वप्रथम आपल्या शेतीसंबंधित सर्व अपडेट आपल्याला मिळणार आहे. तर चला सुरू करूया शेत शेतकरी बंधूंनो समोरील माहिती. तर काल प्रसार माध्यमातून बोलताना बातमी आलेली आहे, देवेंद्र फडणवीस साहेब यांचं वक्तव्य की साप कापूस सोयाबीन उत्पादक हा उत्पादन कमी झाल्यामुळे व भाव कमी असल्यामुळे हा दिवसेंदिवस हा मेटाकुटीस झालेला आहे. त्यांच्या उत्पादनामध्ये वाढ होत नसून आर्थिक कोंडी ही शेतकऱ्यांची होताना दिसत आहे. याचे देखील स्पष्टता उपमुख्यमंत्री साहेब यांनी दिलेली आहे. तर त्याच्यावर परिपूर्ण उपाय कोणता करायला पाहिजे या संबंधित देखील त्यांनी संपूर्ण माहितीही दिलेली आहे. तर त्याच्यावर कोणते उपाययोजना करायला पाहिजे, तर त्यांनी सांगितलं आहे की कापसासंबंधित आपण भाववाढीचे निर्णय घेऊ, त्यानंतर सोयाबीन आहे त्या पिकासंबंधित देखील आपण सो भाववाढीचे निर्णय घेऊ आणि शेतकऱ्याला समृद्ध करू, उन्नत करू, प्रगतशील करू, या संबंधित देखील त्यांनी घोषणा केली. आता याच्यावर विनि विचार विनिमय करून त्यांनी याच्यावर कोणता ठोस असा निर्णय घेता येईल की ज्यामुळे आपल्या कापूस व स- सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल व भाव वाढ होईल. तर त्याच्यावर विचार विनिमय करून त्यांनी सांगितले, स्पष्टता दिली आहे की आपण विदर्भ मराठवाडा शे या भागामध्ये जास्त उत्पादन शेतकरी हा कोणता आहे, तर कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे. तर त्यांना भाववाढ मिळणे हे नि निश्चित त्यांना भाववाढ हे मिळाली पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्यासोबत बैठक घेऊन शिष्टमंडळ घेऊन त्याच्यावर ठोस उपाय करून जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना परिपूर्ण हा त्यांचा त्यांना लागेल तसा योग्य भाव हा त्यांच्या मेहनतीच्या घामाच्या कष्टाच्या पैशाचा मातीमोल होता नये, त्यांना घाम गाळलेल्या पूर्ण एक एक थेंबाचा त्यांना परिपूर्ण असा सोन्याचा भाव मिळाला पाहिजे, असं देखील वक्तव्य फडणवीस साहेब यांनी केलं आहे. तर केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेब यांच्यासोबत चर्चा करून विचारविनिमय करून आपलं पूर्ण मंत्रिमंडळ जे काही आहे त्यांची बैठक घेऊन आपण याच्यावर भाववाढीचा ठोस असा निर्णय घेऊ. पण शेतकरी मित्रांनो, ठोस निर्णय कधी घेणार आहे फडणवीस साहेब? जोपर्यंत आमच्या घरात सोयाबीन होती तोपर्यंत भाव हा दिवाळीपर्यंत पाच हजार त्रेपन्नपर्यंत गेला होता, पाच हजार तीनशे, पाच हजार चारशे, पाच हजार पाचशे कोणत्या तरी बाजार समितीमध्ये एखाद्या, पण सरासरी पाच हजार ते पाच हजार तीनशेपर्यंत हा दिवाळीच्या दरम्यान भाव खेळत होता. त्याच्यानंतर कापूस आमचा सुरू झाला, त्यामध्ये सात हजार दोनशेपर्यंत हा भाव आमचा कापसाचा गेलेला होता. पण त्याच्यानंतर काय झालं, आज दिवाळी लोटून एक महिना झालेला आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या भावासंबंधित एवढी मोठी प्रगती झाली साहेब का आम्हाला पैसे ठेवता येत नाही, एवढी मोठी प्रगती झाली आहे. तर ते प्रगती कशी झालेली आहे, दिवाळीमध्ये होता पाच हजार तीनशे रुपये भाव आणि आज आहे सत्तावीस डिसेंबर, सव्वीस डिसेंबर, पंचवीस डिसेंबर, चोवीस डिसेंबर, हे आठ दिवसाचे भाव तुम्हाला सांगतो. यामध्ये भाव आहे सोयाबीनचे चार हजार दोनशेपासून तर उच्च सोयाबीन क्वालिटीची चार हजार पाचशेपर्यंत. आणि कापूस कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे किती मोठे चांगली प्रगती झाली आहे बघा एका महिन्यामध्ये. शासनाचे धोरण इतके उत्कृष्ट व इतके चांगले, इतके शेतकऱ्यांप्रती इतके चांगले धोरण आहे की यांचा गाजावाजा करावं, इतके जबरदस्त असे धोरण आहे शेतकऱ्यांविषयी, कारण हे शेतकऱ्यांचंच खाते ना, त्यामुळं तर शेतकऱ्यांप्रती यांचं किती खतरनाक काम झालं आहे. कापूस पिकाला भाव होता सुरुवातीला सात हजार दोनशे ते सात हजार तीनशे, आपण सातच हजार पकडू. आजच्या तारखेला डिसेंबर महिन्याच्या सव्वीस डिसेंबर सत्तावीस डिसेंबरचा चालू भाव सहा हजार आठशे रुपये. कितीनं घट झाली? पाचशे रुपयानं. सोयाबीनचे भाव कितीनं घट झाले? अकराशे रुपयानं, हजार रुपयानं. तर याच्यामध्ये फडणवीस साहेब तुम्ही आता कधी निर्णय घ्याल? सोयाबीन शेतकऱ्यांच्या घरून पूर्ण बाजारात विकून टाकली आहे शेतकऱ्यांनी. सोयाबीन जेमतेम होतीच किती, एका एकरामध्ये दोन क्विंटल, तीन क्विंटल, अधिकाधिक चार क्विंटल किंवा पाच क्विंटल. ती सोयाबीन शेतकऱ्यांनी चार हजार रुपये ते साडेचार हजार प्रति विकून टाकली आहे. चारा पंचे वीस, वीस ते बावीस हजार रुपयामध्ये सोयाबीन एका एकराची विकून टाकली आहे. त्याच्यामध्ये खर्च झाला होता त्यांचा पंचवीस हजार रुपये. ते देखील पूर्ण शेतकरी, आमचा शेतकरी हा नुकसानीमध्ये गेला आहे. त्याच्यानंतर प्रश्न आला कापसाचा. साहेब, कापसाचे देखील तेवढेच मोठे हाल आहे. तर आता तुम्ही अमाप अशा घोषणा करता, समोर आता दोन हजार चोवीसचं निवडणूक डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांना एवढ्या खतरनाक अशा गोष्टी सांगत आहात का आम्ही सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी आहो. पाठीशी आहे, पण तुम्ही पाठीशी का घेऊन आहे? मागं चाकू घेऊन आहे का काडी घेऊन आहे का चाबूक घेऊन आहे?
सोयाबीन कापूस शेतकऱ्यांच्या घरातून बाजारपेठेत गेल्यानंतर तुमचे भाव वाढणार आहे का? हा भला मोठा प्रश्न असा शेतकऱ्यामधून उपस्थित होता साहेब. तुम्ही भाषणं द्या ना, मोठे मोठे भाषणं द्या. तुम्हाला सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना भाववाढ करायचे तर सरसकट दहा हजार रुपये शेत सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना द्या, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये द्या. तुमचा पूर्ण शेतकरी वर्ग तुमच्या पाठीशी उभा राहते. शेतकऱ्यांना फक्त भाव पाहिजे, दुसरं काहीच नाही पाहिजे तुमचं. तूर ही दहा हजारावर होती, आता सहा हजार येऊन ठेपली आहे, चार हजाराचा फरक झाला आहे साहेब. आणि तुम्ही सांगता केंद्रीय मंत्र्यासोबत आपण बैठक लावून भाववाढीचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ. आता तुम्हीच सांगा कधी निर्णय घेता? जोपर्यंत आमच्या घरातला कापूस आणि सोयाबीन पूर्णतः संपल्यानंतर तुम्ही भाव वाढणार आहे का? जोपर्यंत ज मग फायदा कोणाचा होईल? हा व्यापाऱ्याचा. म्हणजे व्यापारी वर्गाचे पोट भरले पाहिजे. असे जर धोरण तुम्हाला राबवायचे असेल ते आमच्या शेतकऱ्यांप्रती कोणत्याच कामाचे नाही आहे. तर तुम्हाला महत्त्वपूर्ण बैठक घ्यायची असेल तर तुमचं एवढं मोठं व्यक्तिमत्व, एक तर एवढं इतका मोठा तुमचा राजकीय ठसा आहे राजकारणामध्ये, महाराष्ट्रात तुमचं एवढं मोठं वजन आहे का तुम्हाला बैठक घ्यायचं काम नाही पडलं पाहिजे. शेतकऱ्यांप्रती निर्णय घेताना एक फोन कॉल करून शिष्टमंडळ का आहे तिथं कोणाला बसून कुठं निर्णय घ्यायचा आहे, आयात निर्याचे धोरण चांगले शेतकऱ्यांप्रती दहा शेतकऱ्याला घेऊन तुम्ही धोरण ठरवा. तिकडं रविकांत तुपकर साहेब आंदोलन करू करू ते मरून चालले, पण इकडं भाव काय वाढत नाही आहे. तुम्ही निर्णय कधी घेता? एक महिना झाला तुपकर साहेबांना शिष्टमंडळासहित तुमची बैठक झाली, पण आता निर्णय कधी घेता? हे भाषणासंबंधित सांगण्यापुरतं नाही राहिलं साहेब. शेतकऱ्यांना परिपूर्ण भाव असा मिळाला पाहिजे. अशा रिकाम्या ठोस अशा फुकट बाता मारून काही चालणार नाही. त्यामुळे तुम्ही घेतलेले शेतकऱ्यांप्रती निर्णय चांगले आहे कर्जमाफीचे, पण ते कर्जमाफी आधीचीच आहे हे पण शेतकऱ्यांना उघडकीस माहीत नाही. ह्या सर्व बाबी कारण अद्याप सोसायट्यामार्फत कोणत्याच काही याद्या गेलेल्या नाही. ज्या जुन्या याद्या आहेत त्याच्यावरच तुम्ही जे सुटलेले शेतकरी होते त्यांनाच तुम्ही माफ करणार आहे, पण अद्याप देखील ते याद्या परिपूर्ण लागणार नाही, त्याला वेळ लागन, काही हरकत नाही, पण ते झालं पाहिजे. एवढी अंमलबजावणी चांगल्या पद्धतीनं करा म्हणजे.